काय त्यांच्या आंघोळ जाऊ सर झाली नसती.
ही सगळी नानीची नातवंड. किती आहेत बघ, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ अकरा आहेत.
अकरा.
अजून दोन यायच्यात
अजून दोन यायच्यात. बकऱ्या वेगळ्या, बकऱ्या वेगळ्या, कोंबड्या वेगळ्या.
दिवाळीपर्यंत. हा मग लागतं संसार कशाला म्हणतात.
हम्म संसार.
कुणाचा मसाला कुणाचं तेल तरच संसार होतो, नाहीतर काय. हे हे नसल्यावर मग सगळं चलनच बंद होतं. आणि पावसाचं कसं आहे, कधी साधी जशी करणार तर हो बेकार.
इथं आजोबा निघाले नातवंड घेऊन. डोळ्याला धूर लागतो म्हणून ना आरू,
अरे
डोळ्याला धूर लागतो म्हणून चष्मा. अय आरू, देसी जुगाड.
नाही.
आता लागतोय का धूर?